पाऊस आला तर सगळं भिजवेल.
ही अशी गावची कामं ही अशी ते पेंडा बांधा, हा घोडा, कापी घोडा.
बंद घातला.
आणि टॉवेल नवीन नवीन आणते पण.
तुला काय वाटलं? होय, खायला लागली.
खरं सांगायचं झालं म्हणजे तर पहिल्यांदाच मी झोडायला लागलोय, कारण बाबा आता वरती जरा गेला कोंबडी ढाकायला, त्याच्यामुळे मी नंतर हे वाढलं तर परत त्यांना येऊन करायला लागणारच आहे ना, त्याच्यामुळे मग मी करतो आता. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जरा बाहेर गेलो होतो, दिवाळी येते आणि जरा म्हटलं केस कापून येऊया, तर केस कापायला गेलो होतो बारकासोबत आणि आता लेट आलो कारण गर्दी भरपूर होती. तर आमच्याकडे आहे ना भात झोडत होते, की आम्ही गेल्याच्यानंतर सुरुवात केला नाही, पण आता बहुतेक झोडून झालं आहे. आणि भात मी नाही झोडायचा कारण खाज भरपूर लागते, ॲलर्जी होते, त्याच्यामुळे मी पहिल्यापासूनच, आत्ता नाही पहिल्यापासून, नाही तर बोलायला हे जमत नाही काय, पहिल्यापासूनच भात झोडायचं काम आपण काय करत नाही. आणायचं वजेरी पण झोडायचं नाही. इकडे बाबा आहेत, चहा बी झालेली आहे वाटते, थर्मस ठेवलेला आहे.
चहा बी झालेली झाली चहा.
चहा झाली, चहा झालेला आहे बोलता, थोडंसंच राहिलं आहे आता, जास्त नाही.
भात जोडतो आम्ही.
नाही आमचं काय जास्त भाताची शेती नव्हती यावेळी.
जास्त शेती नाही हो, थोडीशी आहे.
इकडं आई आहे बघा,
अरे वाज पेंडी मार, पेंडी मार.
खाला खाज लागते हे बघा, भात बघा, सोना असली सोना. हे थोडेसे राहिले, दोन दोन भार आहेत, दोन पेंडके आहेत, दोन पेंडके.
दोन मिनिटे.
आता ना दोन पेंटी आहे फक्त बस.
चितुळस हे कसल्या बिया आहेत की आहे, चिबडाच्या की तवशाच्या?
तुळशी द्या.
तवशीच्या बिया ठेवल्या आता पुढच्या वर्षाला मॅडम इकडे तुळस, आता तुळशीचे लग्न पण येतील. वातावरण मग काय झालं,
केळे काय रे
दे जराशे,
तुम्हाला?
देस त्यांना पण जराशे.
असं घेतलं घेतलं दहा मिनिटं झाली.
पहिले पेंडके इथं काय हां इथं हे करायचे,
परत परत घेतली.
अरे लोकांना करायच्या, मी जराशी घेतली, जास्त नाही.
त्याच्यानंतर इथं जोडायचा. हा बघा, हा मसाला वाटायचा आमचा वाटा आहे,
सुवारा सांगा.
हा सुवारा, सुवारा याच्यावर आम्ही भात जोडतो.
काय बोला त्याला, आहे सुवारा ना, सुवारा. <laughs>
धर.
जा चालेल.
तुम्हाला नको आहे, त्यांना पण दे जरा असलं तर,
नको, मी पान घालतो.
मला जास्त नको ते एकदम. ते बघा तिकडून चालतात आहेत.
बऱ्याचशा लोकांची अजून कापणे आहेत. जोडणी तर आता जरा जरासं म्हणून जोडतात, काय जण आहे ना आडवी करून ठेवतात. आता जास्त कोण ठेवत नाही, आणतात तर जोडतात आणि पेंडा एक तर वाड्यात ठेवतात, नाहीतर विकतात पण ज्यांच्याकडे बैल नाहीत ते, आणि आडवी घालतात काय काय जण. पेंडा ठेवून काय करणार, असं सगळं चाललेलं आहे गावी. थोडीशी चाय पियायला संध्याकाळची मस्त काली चाय, जास्त नाही काहीतरी पण थोडीशीच, जास्त नाही घ्यायची, गोड नाही पाहिजे पण. पात बीट टाकलेलं आहे,
गोड जास्त ते
गोड नाही जास्त प्यायचे. थोडंच बघा किती लागलं तिकडं.
बिया आतमध्ये आणून ठेव. हा?
कोणी बघितलं तर घेऊन पण जायला.
बाई
मग काय इकडे पेंडा ठेवलेला थोडीशी राहिला.
कापतात ते लग्नात.
ही वरी आहे, वरचीच आंबील करतात ना हे, वरियाची आंबील कशी बारीक बारीक. आता जास्त पण आंबील करत नाही, पी द्यायची आहे करते. हा पेंडा आहे जोडलेला इकडं, पेंडकी बांधणारे आमची गेले,
त्या भात बांधते जा सांग घरून.
घरात जा असं एक यांचा फोटो काढ जा, टावेल लावला असेल डोक्याला.
भात बांधायला गेला, भात बांधायला गेले पेंडकी बांधणार. <laughs>
येतो जरा दरवाजा उघडला कोंबड्याला आला
गल्ला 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 त्याच्या ताई
घरबंदावर जाऊन ये. काय म्हणत हे हे बघा, हे भात बांधतात इकडे.
वातावरण बघा मस्तपैकी संध्याकाळचं.
हा.
आणि बाकीचा पेंडा आहे ना हा इथं थोडा आहे आणि बाकीचा वाड्यात ठेवलेला आहे. आणि त्या दिवशी पाऊस आला ना, नशीब आधी पावसाच्या अगोदर सगळा पेंडा वाढत होता, नाही तर भिजला असता. हे बघा, आपल्या राजा रवीचा वाडा, त्याच्यामध्ये हा पेंडा ठेवलेला आहे. इकडं असं आम्ही बलवट म्हणतो याला. आणि ह्या जाल्या अजून पण आहेत, ज्या आम्ही लावण्याच्या टायमाला ह्या जाल्या इकडे त्यांना बांधायला आहे बघा. आणि ही मित्रांनो आहे ना बाबांची आवडती जागा, म्हणजे त्यांचे राजारावी मित्रच एक प्रकारे, त्यांच्यासोबत सारखं असायचे, साफसफाई त्यांची, त्यांना खायला पियाला पाणी वगैरे सगळं सगळं नीट बघायचे बाबा. बघा हा वाडा आहे तो, फुलं बघा जास्वंदीची कशी आहेत ती, वेगळ्या प्रकारचे आहे, डबलची आहे, डबलची बरीच आहेत. इथं पण आहे, ही वेगळी आहे इथं, ही डबलची आहे आणि ही लालवाली वेगळी आहे. बघा ही पेरवी नाही इथं, मोड्यात पेंडा कच्चून भरलेला आहे. इकडं वरती आहे ना, पहिलं बैल असायचं तेव्हा इकडं वरती पेंडा ठेवायचे आम्ही. डालगं पण ठेवलेलं आहे वरती, दिसणार नाही आता वरती काळोख आहे. हे ह्यांना कवाड्या बोलायचं, कवाडी. आणि ही शेण टाकायला शेणकाई इथं सगळीकडेच असते, जिथं वाडा असतो तिथे शेणकाई असतेच. हे बघा इथं आहे. आता कवाडे आता कुठं वापरणार नाही, त्याच्यामुळे हे मग आता बारीक बारीक लाकडं आहे ना चुलीत वापरतो आम्ही. संध्याकाळचे वाजलेत बघा बरोबर पाच चाळीस, पावणे सहा व्हायला आलेत आता, झालेतच जमा. बघा हा वाडा हे पहिला असं वेगळा होता, त्याच्यानंतर सुधारला. पहिला जमीन करायची इकडं आम्ही, तेव्हा एवढं व्हिडिओ वगैरे काय करायचो नाही मी, माहितीच नव्हतं हे जग मला. लॉकडाऊन नंतर सुरुवात केली होती, म्हणजे दोन हजार तेवीसला, हां दोन हजार तेवीसला सुरुवात केली होती यूट्यूबमध्ये. इकडं चूल, हे स्वप्न आहे छोटंसं, स्वप्न स्वप्न. आता ह्या जमिनी करायच्या तिकडं, ही एक जमीन आणि ही पण जमीन करायची आणि ही पण जमीन, कारण घरी टमटम टमटम ताई ताईचं लग्न आहे, त्याच्यामुळे ह्या जमिनी करायची, ही एक जमीन करायची, ही एक जमीन करायची. तारीख सगळ्यांना लवकरच सांगेन मी की किती तारीख ठरली आहे ती लग्नाची, आणि सगळ्यांनी यायचं आहे लग्नाला. ओके, याच्यात काय गहू आहे. अरे जबलो, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? इकडे इकडे. हं? कुठे गेला? लपला का? कुठं रे? अरे मी याला लपला. बघा पहिले याच्यावरती पेंडकी आपटायची जोडता वेळी, मोठे मोठे भात इकडं, मग कारण उडत नाही, हे डायरेक्ट याच्याने उडणार सगळीकडे, याच्यावरती डायरेक्ट गेलं तर.
त्याच्यावरून पडतंय आणि छोटं छोटं थोडं थोडं राहतं त्याच्यावर. आता आपटायचं इकडे.
हं, हं, हं.
तू वरती झाली नाही की महाराज आहे
नाही. हं.
एवढंच ना. अच्छा. खरं सांगायचं झालं म्हणजे तर पहिल्यांदाच मी झोडायला लागलोय, कारण बाबा आता वरती जरा गेला कोंबडी ढाकायला, त्याच्यामुळे मी तर हे वाढलं तर परत त्यांना येऊन करायला लागणारच आहे ना, त्याच्यामुळे मग मी करतो आता. कसं येतं काय करणार आता, कोण नाही तर करायला हवाय. डायरेक्ट वाढव काय
हं. बाबा बांधतो बांधायचं आहे. माझ्या किती वेळ आपण घेणार?
मध्ये आता मोठ्या असेल तर नको
हं, लांब नको. नको, बारक्या इकडे ना, बरोबर आहे. मोठ्या मिळतो पडता होता.
हा पडतंय.
हा
लोंढा.
तुळशी बघ. उठतो मला हे उठतो मला म्हणजे आहे ना, हे तेवढं धरायचं
हम्म
मारतोय का असा?
कोणावर राग काढायचा असेल ना तर आमच्या इथे या, भाताचं घ्या दोन आणि नुसतं ठेचीत राहा, नुसता राग काढा.
धरायचं आणि पण पाडून द्यायचं.
<laughs> कंबार दुखू लागले. लोक कसे दिवस दिवसभर काम करतात तर आता त्यांचे त्यांना माहिती. आमचा वारा आलाय, वाऱ्याचं काम काय पेंडकी बांधायला. <laughs> पेंडी बांधते आहे बघा. पाऊस आला तर सगळं भिजवेल.
हे अशी गावची कामं ही अशी ते पेंडा बांधा, भात जोडा, माती जोडा.
बंद घातला. हम्म.
आणि टॉवेल नवीन नवीन आणते पण. हा हा
हे टावेल हे पहिल्यातलं आहे टावेल,
टॉवेल नवीन नवीन आणते ते.
नवीन टावेल
हाय
रोज पहिल्या जमान्यातला आहे.
<laughs> हो का, हा पेंडा वरती ठेवता तिकडे.
नेले टाका भिजे भिजे.
ना पुढे गेला.
जरा पुढे दिसतो आता कॅन झाडा.
याला लागली बिजी आमचा बघा ना काय उतारलंय.
हो, या रस्त्यानं आता ना आता आमच्या पासा दिसत.
काय चामटे
हो,
चामटे उतारायचा म्हणजे पाऊस आहे वाटतं.
पास लागली.
लागणार आहे पाऊस
कोणा तरी बोलाव नाही खाली हे करून नांगरून मध्ये टोपली.
खाली. घाम बघा किती निघाला. लय मेहनत आहे. अन्नाची भाकरी अशीच भेटत नाही. थोडंसंच राहिलं आता. एवढे मारायचे ते थोडेसे आहेत आणि ही आहेत. ती झालं की मोकला. तर झोडपा घेतलाय पण आता सगळीकडून खास सुट्टी आहे. कुठे कुठं सुट्टी आहे ते नाही सांगत आता, बेकार. हाय
आज रविवार उगावला, दुसरा सोमवार आहे.
काम पटकन पटकन
तो जोडू नको गेलं तर पेंडा संपला करतील.
हा.
बाबूला सांगता.
काय जोडतो पटकन ते वेळ लागतो.
बरं वाटलं. होय, खायला लागली.
जोडून झालेला आहे. कसं काय नाही राहिलं आता.
ना काका फोन करतो त्याला लावायला आणि खायला लागली.
हा
काय पडदा दाखवतोस?
पडदा आमचा काय पडदा भात नाही उडू म्हणे लावलेला होता.
झोडून झालाय पण अंगाला खास सुटले सगळे. याने पण लगेच संपवून टाकले इकडे प्यांडा.
मग तुझ्या होती म्हणून.
हं, पटकन पटकन बघ बांधून मोकळं केले गे पटकन पटकन. हा बारीक बारीक आहे की एवढंसं. आणि बांधायला आहे ना आमच्याकडे बन बागातला रस्सी नाही, साड्या बांधतो आणि साड्यातच बंद केले आहेत आम्ही,
साड्यांचं बंद.
एकदम मजबूत. बघा
काय विकत कोण आणणार?
हे बघ अंगावर कशा फोड्या उठू लागल्या आता खाजीच्या, म्हणून मी भात जोडायला जात नाही, लगेच फोड्या उठू लागल्या अंगावर. जाड व्हायच्या अगोदर आंघोळ करून घेतो. आता थोड्या जाड झालं ना काय खरं नाही, आत काय झोप लागत नाही रात्री. बाबा वरती ठेवतात आहे. हे हो काय झालं आता, चला आधी आंघोळ करतो नंतर मग बोलू. तर हवत नाही, खात खात सुटू लागलाय अंगाला. पाणी ठेवलं होतं तापायला चुलीवर, तापला असेल कालो काय सगळा. बघा टपल्यात पाणी ठेवलं आहे, कारण आतमध्ये बंद केलं नव्हतं दरवाजा. चला आंघोळ करून घेतो नंतर मग बोलूया. बरोबर सात वाजलेत आणि सगळं आवरून आता इकडे पाणी मारून आहे ना झाडते आजी. इकडे धुरे केलेलं आहे, मच्छर ते आपल्याकडं बर बरेच असते, त्यामुळे धुरे केलेले आहे. आणि बाकी सगळं इकडे बचक्यात भरून ठेवलेलं आहे बघा. या वर्षीचं भात ते नीट नंतर करणार. ते सोडून झालं मोकळं. मंडळी भात सोडलं पण हातावर बघा पूर्ण अंगावर अशा पोडी पोडी झाल्यात. या हातावर पण आहे, इकडे ह्या हातावर पण आहेत. शेती करायची, भात झोडायचं, खायचं काम नाही. पहिल्यांदाच भात जोडलं खरंच सांगायचं झालं तर. आणि हे बघा सगळे हातभर सगळे अंगावर त्याच्या फोडे फोडे झाल्यात मोठ्या मोठ्या, अजून त्या मोठ्या होतील. ॲलर्जी आहे खाजीची आपल्याला, जरा तर खाज लागले की नुसतं भरून जाते. तर म्हणजे व्हिडिओ थांबवतोय आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पण काम केल्याशिवाय आपल्याला भाकरी काय भेटणार नाही आणि कोण नव्हतं त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण पण काम करूया, तेवढं पटकन पटकन काम होईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि घर बसल्या सगळ्यांनी कोकण दर्शन करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. छोटे छोटे व्हिडिओ असतील पण गावची आठवण करून देईन तुम्हाला. एक आठवण साठवून ठेवण्याचा आपला नेहमी प्रयत्न असतो आणि तुमच्यापर्यंत काही ना काहीतरी नवीन देण्याचा. नवीन नसतंच आपलं काय, तर म्हणायचं फक्त आपलं, नाही तर काय इथले तिथले व्हिडिओ असतात घराच्या बाजूचे. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून, काय सुधारणा हवी असेल तर नक्की कमेंट करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.